मनसेचे सरचिटणीस कर्णबाळा दुनबळे यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. कर्णबाळा यांनी आमदार अमोल मिटकरींना ओपन चॅलेंज दिलं होतं. पोलीस सुरक्षा बाजूला कर, मी समोर येतो आणि एकदा काय ते होऊनच जाऊ दे असं थेट आव्हान त्यांनी दिलं होतं आणि या प्रकरणी कर्णबाळांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी त्यांनी मिटकरींवर निशाणा साधलाय. मिटकरी सारख्या माणसाला आम्ही भाव देत नसून हा माणूस अजितदादांना बुडवल्याशिवाय राहणार नाही असं देखील कर्णबाळा दुनबळे यांनी म्हटलंय.
ज्याच्या तोंडालाच मुळव्याध झालंय, आम्ही हे कालपासून बोलतोय, त्याच्याबद्दल काय चर्चा करायची? तो फालतू माणूस आहे. आता विषय आमचा असा होता की आमचा जय जो आहे त्याचं सांत्वन कर, त्याच्या घरच्यांचं सांत्वन करण्यासाठी सन्माननीय अमित साहेब आता तिथे अकोल्यात पोहोचलेच आहेत, तुम्हाला माहीतच असेल, किंवा आता एक दोन चार पाच मिनिटामध्ये पोहोचतील. विषय असा आहे की आम्ही तिथे जाऊन ते संतावन वगैरे करणं, मी पण आता निघतोय. आज मला साहेबांनी बोलावलं म्हणून मला जाता नाही आलं आणि मला तिथे जाऊन मला माझी स्वतःची बेल पण करून घ्यायची, म्हणजे जामीन करून घ्यायचा आहे.
Zee चोवीस तास.